मित्रांनो बघा आलो बघा आज जाऊन तुम्हाला सांगतो सकाळ सकाळी लवकर जाऊन जेवण नाही काय नाही, नाश्ता केला आपला तेवढाच, बाहेर जरा पुरी भाजी खाल्ली.
अरे कुठे गेलता?
अरे गेलतो ती म्हणला की आता तू करावं लागते म्हणल्या निवारा ती.
का म्हटलं काय किती कोटेशन काय
ते मिस्त्री कोण बजेट ही काढलं सगळं, किती अंगल पत्र बित्र सगळं काढलं, ती दावली चिठी नेऊन.
किती म्हणते ते?
अरे बरंच जातंय, 15 बाय 10ची खोली जर काढायचं म्हणलं तर 40-45 हजार जाते लागा.
हा. लागले जायचे नाही की मी म्हणतो 10-12 हजाराचं.
मग काय, अरे एवढं 10-12 हजारात भाव होतो बी लागा. काय एक पान 2-2 हजाराला पान आहे तीन, 10 हजारात होतं का हे?
आ, ये अरे, खाली खाली.
हा
मला वाटतं 10-15 हजार.
10 हजारात कुठलं होतं? अरे लगा आज दमवलं असेल तुला लगा मसरा शिरड.
तरी.
आबा बघा आज एकटंच लागते तर काय करायचं, कोण नाही, मग कसं करायचं?
हा?
हा
काय माहिती आता काय कसं करायचं तसं करावं.
कसं करायचं तसं करा.
पैसे लय म्हणते ती, 10-20 हजार रुपये म्हटलं ठीक.
20 हजारात होत नाही बघ, 40-45 हजार बघ करावं तर लागणार आहे.
अरे खाली.
आले अरे करावं तर लागणार आहे. जाऊ शेरड इकडं मसर हाणतो ह्याचा पाण्याला,
पाण्या शिरडाची पाणी शिरडी पाणी पाजवायची.
शेरड मी पाणी पाजू दे थोडा एक कडाव दे मला पिऊ दे.
मग काय नाही नाही नाही, आता पाणी पाजून तकणी लागते मग जमतंय.
होय
हा आता सोडल्या सोडल्या किती पाणी पाहिजे. आता चांगली फिरती.
होय 45
मग जरा घेऊन बघ सगळं किती
मसर बी आले ही मसर जरा ही झाली ती 45,000 रुपये तुम्हाला सांगतो जाते, तर करावं तर लागणार आहे. आता माप हे सगळं काढलंय जरा भरती, जरा थोडं डोक्यात दुसरा विचार पडलाय, खाली फाउंडेशन करावं का तात्पुरतं करावं का कसं करावं. फाउंडेशन केलं तर टिकाव होईल कायमस्वरूपी, पत्रकाचं उभं होत असं ना बरं कायमस्वरूपी झालं. आणि नुसतं मग हाय असं जमिनीवर म्हणलं तर मग काय पुन्हा पावसाळ्यात पाजं बिजूर लागायचं तेच एक बी हाया.
कशाला पाजून टाक
आ
पाजून
माळाला नाही लागायचा पण तरी पण एक दोन
काय गुडघा बरं भरून घ्यायचं ना आत खाली जोड टाकाय.
का करू मुरुम बिरुम टाकू आत खाली कोबा करू होतंय ओके. खडी हाय आपल्या घरापाशी कधी तर खडीचा खर्च वाचतोय तेवढाच 2-3 हजाराचा. आपल्याला काय तर ती डस्ट बिस्ट तर बघावं लागणार नाही तर वाळूची एखादी खेप बघावं लागणार. बरं वाळू पिन बंदी आहे वाळूला म्हणते ती डस्ट
वाळू किती परवानगी काढून वाळू लागते रे.
किंवा परवानगी काढून आणावं लागेल ग्रामपंचायत कोण आहे ना.
तहसीलदाराकडे लागते पण.
होय एखादी खेप बघावं लागेल, नसेल तर आपली डस्टच वापरू एवढा कुटाणा करण्यापेक्षा. हा खडी डस्ट आणायचं आपलं दुसरा कुटाणा करण्यापेक्षा किती डस्ट आणली आणि ही होतंय मग. आधी ती ठोकून तर घेऊ मिस्त्री, उद्याला येतो म्हणलंय बघायला सगळं कसं कसं आहे आपण हे सगळं करतो म्हणलं. या रवा लागते त्याला आधी थोडी खडी ही थोडी आणून ठेवावं लागणार आहे. सिमेंटची गोबा करायला म्हणजे 5-7 पोती सिमेंट जाईल तेवढ्या आत खोलीला बरं का.
डांबरावायला लागते.
डांबरावाला की एका डांबरावाला किती 1-1.5 पोता झाला तर होतं या, बरं कोब्याला 7-8 पोती लागते आता.
नाही पुन्हा उंदरं लागाय.
मग काय कोबा चांगला करावा लागतो ना, तर पुन्हा उंदरं माळाला उंदरं लय येते इकडं. उंदरं तुम्हाला सांगतो ताप देते ह्या सगळ्यात ना इकडून तकडून. त्यापेक्षा गोबा कठीण एकदम करावं लागतो या. ते फफड्या जीवन वैताग आलं या. अहो जेवताना सुद्धा सगळ्या अनात फफड उडतं या, तसंच खायची वेळ आली. चल नेऊया पाणी मग नको खाऊ दे का.
नाही ना खाऊ पाहिजे.
हाले लय आगावपणा करते मसर बिन मसर असे कस ही मोठी मसरच तेवढी ही करते ती.
मागे निवांत ही जागे पाहिजे.
काय म्हणायचं त्यांना उन्हाळ्यात आपदाय जाणार बिन माहिती नाही. असलं बुडकं सुडकं खाती ती कडदानाच उरलेलं मसर कुरडू सुद्धा खाती ती पांढरं कुरडू खाती ती. 2-3 म्हशी दोघा तिकडे पाठी मागायच्या ते कुरडूत ना हलत नाही त्या कणाकण खाती त्या. आता पलीकड सगळ्याला लावले का बाब मग हाय. आता मी शेड राखतो या पाणी पाजून आपलं इथं वाईस हाय अजून कडदान त्यात जर सोडलं का मग शेरड होतं. आबान फुगवली ती आज लागा शेरड लागा. आ
अरे पाणी पिले का आता बघ बेडका गळ बेडका ते फुटून बेडका पाणी
जनावरांसाठी मरा येळ येते काय करायचं.
आले हात
घरी मस्त नेवार आहे पण काय करायचं. माणसं ते काय पाईपलाईन चालू आहे त्या ही. हा काय कराय पाईपलाईन चालू आहे ती महाराष्ट्र शासनाची माणसं आहे ती पाटबंधारे अधिकारी आहे ती. ती पाणी यायचं म्हणते इकडे 2 वर्षात.
बरं
सर्वे करायचं चालू आहे कुठं तिकडं टाकी बांधायची तिथनं पाणी सगळीकडे सोडणार असलं नियोजन आहे त्यांचं.
काय बजेट होतंय का? पैसे लय उचला लागते.
घ्यायचं उसनं मेहुण्याकडून घेतो मेहुणे देतो म्हणलं या
उचला उचलीच करावं लागते त्याला.
करायचं मग आता काय करायचं कर डिक्लेअर पुन्हा द्यायची. दुधाचा पगार ही डेअरीवाला मला देतो म्हणलं एक 15-1 हजार उचल देतो म्हणलं या. त्याच्याकडून एक 15 मेहुणे एक 20-25 हजार देतो म्हणलं. माझ्याकडे एक आहे 10-15 हजार मेकअप लागते तेवढ्याचं काय अडचण येत नाही करून टाकायचं ना. उद्या झाला तर 2-3
अरे 15 बाय 10 केलं तरी चिकार
मग काय अरे 2-3 महिन्यांनी पुन्हा पावसाळा चालू हो झाला. आता तो तर म्हणतो इकडे जनावराचं इकडं शाबू जाते जनावर
जनावर रक्की झाली तर
तिकडं आपदा होते जनावराची लय. इकडं जनावर ताजी झाली शेळ्या ताजी झाली त्या बोकडं ताजी झाली ती.
नाही कोपरत नाही.
मग करायचं आहे कशासाठी ही केलं तर आपल्याला आहे ना. आता ही गळबळ नाही तक्कर जनावर असती तर ही कोण टाकायची आली असती. बरोबर आहे ना सर. आईनं लगा आपल्या कमवून ठेवले लागा एवढी इस्टेट मोठी लागा.
मग बाकी काय जेवला का नाही पोट भरून?
वय वय, जेवण केलं.
पोट भरून जेवला ना?
मग काय?
आज काय त्रास दिला का बायकोनं?
बायको सारखी मला घ्याच म्हणते रे, मी चाललो.
होय.
मी म्हणलं तू आठवड्याभर जरा थांब म्हटलं.
हा.
तुला आधी बाप म्हणलं आणि मोठं बोका आड एक पाठवू विकू म्हटलं.
हा.
आणि मग काय तर करू म्हटलं.
हा.
नाही म्हणते, आधी मला दागिनं आणि मग तुमचा निवारा.
हा. नाही ते कार्यक्रम करू घे तुम्हाला सांगतो. आणि दुसरे एक महत्वाचं सांग, सासऱ्याला फोन केलाय माझ्या. सासऱ्याला म्हणलं या आजच्या आज. सासऱ्याकडून जरा समजून सांगू.
बघू सांगू.
हा, सासू सासऱ्याला दोघाला बिन या म्हणलं या, ती जरा सांगा समजून, जरा ऐकलं तर मग चांगलंच झालं र.
मग काय?
हा, दोघाकडून सांगू, त्यांना बोलवलं या, त्यांना पण अजून आणायला जायला लागेल मला. पुन्हा थोड्या वेळ तुला लाखा लाख शिरलं.
काय
तेवढं सांगू एकदा संध्याकाळी नाही उद्या सकाळ सकाळ ते आलं लगेच आले आले पण इशे काढा ना ग, नाही म्हणणार हिंदी प्लॅनिंग करून हे केलं का, बरोबर आहे का?
मग
उद्या बिद्या व्यवस्थित तुम्हाला सांगतो मुद्दा काढू.
मग
आयाकडं चांगलीच गोष्ट आपलं देव पावला नाही.
अरे पण सगळ्याला मला आपली एकटेच आहे का?
हा मग काय. आणि जर
लेकरं बाळ आपण सगळे व्यवस्थित राहतो.
अरे तिच्या तुला माहित आहे, एखादा एकदा डोक्यात एक खोळ बसलं का ती विषय घेऊन नसती. नाही समजा माझ्या सासू सासऱ्याला नाही करणार तर तुझ्या सासू सासऱ्याला पुन्हा बोलू शकते पर्याय.
बर.
आणि एवढ्यात मी नखरा केला तर मग आपण आहेच की, मग मग आपण काय बांगडे भरले ते काय एवढं तिला हे करायचं, मग काय होईल ती होईल.
मग आपण काय? मग काय?
आपण कसं आहे होताय एवढं शांत घ्यायचं आपण.
मग काय?
आला का ती बाटकातच कसं हिंडवायला लागेल का ती चाललंय. काय तुम्हाला सांगतो, असला कुठं नाही मित्रांनो. आज फोन केलाय पाहुण्याला पिन येतो म्हणले तर ते आल्यानंतर बघू आता कसं कसं होतंय काय. मी पिन आलोय बजेट काढून, सकाळ सकाळी लवकर गेलोय बघा. आज म्हणलं काय का होईना, आबा म्हणला काय पण करून करावं लागतंय म्हणल्यानं मग आता त्या मागं लागा लागतंय हो. मिस्त्री बघायचा, बजेट काढायचं, एक दोन दुकानात बघायचं. नाही नाही सगळीकडे आज मी तुला सांगतो बघून आलोय, तरी पण अजून दोन तीन दुकान कुठल्या जिथं स्वस्त भेटेल तिथं घ्यायचं 2 रुपये. चौकशी करायची काय अडचण आहे का?
सगळी चौक काय 2-3 हजार वाचलं तर लाखाचा.
बजेट काढायचं. अरे 2 वाजले तर मिस्त्री एखादा बघू अजून कमीत करा कोण करत असलं तर.
मग काय?
मिस्त्री बिन जरा पैसे जास्तच म्हणते, बघू कसं कसं होतं या.
मग
नेवे पाण्याला चल.
नेवे नेवे.